गटला पाहे आमची तुमची कोण अपेक्षा आहे की म्हणून मनोज दादासारखं नेतृत्व सामान्य कुठून आलेलं आलेला त्यांना भेटणार आहे त्यांची मागणी रास्त आहे त्याला कुणी कोणी béning करत नाही आता गेले मोर्चाला मध्यमतरी मुंबईत जाऊन गेले मोर्चाला हो मुख्यमंत्री साईड ते झालं म्हणून काय झालं आता देश काला नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते केलं मी तुम्हाला आम्ही नाही म्हणणे अगोदरच मी जेव्हा येत होते ना जरा पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पुसतील आणि पाठवून देतील मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले म्हणूनच या दाखवून दिले आम्ही सगळ्या एवढी इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाबरोबर राहत अरे मी सगळ्यांबरोबरच नाही ना आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाही आमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटते महत्वाचे माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत साहेब सगळे सहभागी झाले आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर चरांगी पाटलांशी बोलीन मी काय बोलायचं ते वेळ तुम्ही अशी काय मध्यस्थी करत नाही की जर तुम्हाला झालं बरोबर काल तुम्ही एक भेटल्यानंतर भूमिका भूमिका आणि त्यांची माझा दौरा तुळजापूरला तुळजापूरला उद्या संध्याकाळी उद्या संध्याकाळी तुळजापूर मध्ये ते बरं जरा फोन दे त्यांचा त्यांच्याशी बोलून घेतो सांगतो काय बोलायचं काय बोलायचं आंदोलन सक्सेस केली आहे त्याच्याबद्दल नाही पण जे तुम्ही म्हणता की ही सरकारचं कामच आहे कुठल्याही सरकार जी द्या पण तुम्ही आमच्या मराठा बरोबर आणि एवढीच मुंबई आमची पन्नास टक्के ज्यातून मागणी आहे परत तुम्हाला ते सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहितीये सगळं माहिती आहे ना त्यांनीच केलेलं आहे कारण बरोबर ना हे सगळं त्यांना माहिती आहे ना, ना? मग हे का नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच नाही काहीच चर्चा नाही हे आम्हाला म्हणजे प्रश्न आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंड तोंडाला पानं बुसणार आणि माझ्या बाहेर आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की हिथं कोणतरी राजकीय डोके भडकवत किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्यात लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये हे पण हा त्या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना वाटतंय विधानसभेला होणार असं त्यांना वाटतं वाटतं ना त्याच्यासाठी सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील हे बघा ते, ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात बाकी ते ओबीसीला शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये हाताला काय लागणार नाही मला त्याच्याशी शांतपणे बोलू देत कळलं काय याच्यात मार्ग निघतो तो काढू आपण आजपर्यंत काय झालं साहेब आमचं मला जर समजा तुम्ही विचारायला बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार की नाही मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं घेणं नाही समजलंय माझ्यासाठी महाराष्ट्र महत्त्वाचा आहे तुम्हाला असं तुम वाटतंय का मराठा महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलत बोल शेवटचा एक प्रश्न आहे तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल आरक्षण बद्दल जी आपली भूमिकाय तुम्ही माझ्यावरती हा दबाव नका टाकू नाही त्यांच्याशी बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे নাকাই নাকাইয়ে অপাইয়েে

કદે મદુ મદુ માગે માગે ઓ સંકેતભાઈ પતો પભાઈ કિરણભાઈ માગે સર માગે માગે સંકેતભાઈ તમે ખાલી બસા બસ આપણે કાસ્ટી મત સંભાળો आपल्याला एक प्रश्न ही विचारायचा नाही तुमची मराठा आरक्षण आणि महिलांची डोकी कोण फक्त स्पष्टीकरण द्या आमचा एक आम्हाला काय घेण्यात आल्या विषय कोण काय करत बाहेर कोण काय करतंय काय घेण देणार नाही आम्हाला फक्त तुमचं स्पष्टीकरण द्या बाहेर राजकीय नेते कोण काय बोलते आम्हाला घेऊन देणार नाही एवढं काय काढल्यापेक्षा या की होईल दोन मिनिट

त्यांना म्हण आमच्यातला एक दिवस प्रश्न विचारणार नाही तुम्हाला नाही ना काय नाही प्रश्न विचारायला काय उद्याला त्यांना आम्हाला प्रश्न विचार તર કોંતાય ઈશાર નસ્તીલ તમે થોડું બસ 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 ખાલી બસ બસ કરો બસ કરો ખાલી બસ ગુરુન્દર બસ બસ મગન બસ સરળ બસ બા મસે મસ પણ આ સરળ બસ તમે બસ બેસા મત એ એક મરાઠા લાખ મરાઠા એક મરાઠા લાખ મરાઠા મે માગે માગ આપલી લોકો માગે લાખ મરાઠા લાખ મરાઠા एकच कारण आहे त्यांनी आमची भूमिका परखडपणे मांडावी महायुतीत त्यांनी पाठिंबा दिलाय सांगावं तेवढीच आमची फक्त भूमिका आणि त्यांच्याकडे आम्ही त्याच फक्त अपेक्षेने आलोय बाकी आम्हाला त्यांचा कोणत्याही दुसऱ्या विषयावर प्रश्न विचारले नाही फक्त मराठा आरक्षण